लोकसभेमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता विधानसभेमध्ये देखील अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार म्हणजेच पवार कुटुंबियांमध्ये सामना रंगण्याची शक्यता आहे. तसे संकेतही समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत Jayant Patil आणि खासदार अमोल कोल्हे यांनी याबाबतचे संकेत दिलेले आहेत. बारामतीचं भविष्य हे नवीन रक्ताकडे आणि नवीन हातामध्ये देण्याची तुमच्या सगळ्यांना, तुम्ही सगळे उत्सुक आहात, त्यासाठी युगेंद्र पवार आहेतच अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते जयंत पाटलांनी केलेलं आहे. Jayant Patil हे देखील म्हणाले की युगेंद्र पवार हे शरद पवारांसोबत प्रचार सभेपासून ते त्यांच्या आत्ताच्या सभेपर्यंत सोबत आहेत असं सूचक वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. तर अमोल कोल्हे म्हणाले आहेत की जे बारामतीचं जे भविष्य आहे त्याचं जे नवीन जो आरंभ होणार आहे तो जो आहे तो तरुणाईकडे देण्याची तुमच्या सगळ्यांची जी आहे ती मानसिकता दिसून येते, त्यासाठी युगेंद्र पवार आहेत अशा प्रकारचं वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलं. आणि त्यानंतर जे आहे ते पुन्हा एकदा अजित पवार यांच्या विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पुन्हा एकदा अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असं नाव जे आहे ते चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपण पाहिलं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा अजित पवारांनी बंड केलं त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी बहीण सुप्रिया सुळे हिच्या विरुद्ध पत्नी सुनेत्रा पवार हिला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं होतं. त्यावेळेला ही निवडणूक जेवढा चर्चेचा विषय ठरली होती त्याच वेळेला अजून एक नाव चर्चेचा विषय ठरलेलं होतं आणि ते नाव होतं युगेंद्र पवार. अजित पवारांनी जेव्हा बंड केलं तेव्हा युगेंद्र पवार हे शरद पवारांची भेट घेण्यासाठी YB सेंटरमध्ये गेलेले होते. त्यामुळे अजित पवारांचे युगेंद्र पवार हे सख्खे पुतणे असून देखील त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं सर्वांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. आणि जेव्हा हे बंड झालं त्यानंतर युगेंद्र पवार आणि त्यांचे वडील जे अजित पवारांचे सख्खे भाऊ आहेत श्रीनिवास पवार यांनी शरद पवारांची साथ दिलेली होती. शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला होता आणि त्यानंतरच शरद पवारांसाठी युगेंद्र पवार हे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. लोकसभेमध्ये त्यांनी आपली आत्या सुप्रिया सुळे हिच्या बाजूने प्रचार केलेला होता, तर अजित पवारांना त्यांनी धक्का दिलेला होता. अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार हे रस्त्यावर उतरलेले होते आणि त्यामुळेच कुठेतरी आता विधानसभेमध्ये युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार असा सामना रंगणार असल्याचं म्हटलं जातंय. काही महिन्यांपूर्वीच आपण पाहिलं तर असं सुद्धा एक बातमी समोर आलेली होती, म्हणजे असे व्हिज्युअल्स आपण सगळ्यांनी पाहिलेले होते की शरद पवारांकडे काही कार्यकर्ते आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की बारामतीचा दादा बदलायचा आहे, बारामतीला आता शांत दादाची गरज आहे आणि तो शांत दादा कोण तर युगेंद्र पवार. त्यामुळे आता पुन्हा एकदा आणि त्यापासूनच म्हणजे जेव्हा हे वक्तव्य कार्यकर्त्यांनी केलेलं होतं तेव्हापासूनच असं समोर आलेलं होतं की अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार यांना उतरवलं, निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर या सगळ्या गोष्टी येत्या काही काळामध्ये समोर येतीलच की बारामती विधानसभेमध्ये कोणाला उतरवलं जाईल. परंतु तुर्तास जर आपण बारामतीच्या विधानसभेचं समीकरण पाहिलं तर बारामतीमध्ये असं समीकरण आहे की लोकसभेमध्ये ताई आणि विधानसभेमध्ये दादा. थोडक्यात काय, लोकसभेमध्ये बारामतीच्या जनतेनं सुप्रिया सुळेंना आपला जनाधार दिलेला होता, त्यांना निवडून आणलेलं होतं. त्यानंतर आता विधानसभा आहेत म्हणजे निश्चितच अजित पवारांचं नाव पुढे येत आहे, परंतु आता मात्र गेम बदललेला आहे. तसं समीकरण कुठे असेल असं वाटत नाहीये, कारण की अजित पवारांनी आपल्या काकांचा हात सोडलेला आहे. त्यामुळेच कुठेतरी जनता आता काय निर्णय देणार हे पाहावं लागणार आहे. परंतु असं जरी असलं तरी सुद्धा शरद पवारांसाठी बारामती विधानसभा अजिबात सोपी नाहीये, त्यांना त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. हे विशेष कारण की अजित पवारांचा बारामती विधानसभेवर होल्ड आहे आणि त्यामुळे जर शरद पवारांना एखादा उमेदवार जर अजित पवारांच्या विरोधात उतरवायचा असेल तर ते पवार कुटुंबियांमधूनच कोणीतरी उतरवण्याची दाट शक्यता आहे किंवा मग कार्यकर्त्यांमधून एखादं मोठं नाव ते समोर आणू शकतात. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे आता जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये Sharad Pawar कोणाला उमेदवारी देतील हे पाहावं लागणार आहे. थोडक्यात ज्या युगेंद्र पवारांचं नाव समोर येतंय ते युगेंद्र पवार यांची राजकीय कारकीर्द कशी आहे ते आपण जाणून घेऊया. युगेंद्र पवार हे Sharad Pawar यांचे नातू आहेत, तसेच अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र आहेत. युगेंद्र पवार यांनी मागच्या 5 वर्षांपासून शरयू फाउंडेशनच्या तर्फे ते बारामती मतदारसंघामध्ये काम त्यांचं सुरू आहे. तसंच बारामतीचं जे तालुका कुस्ती संघ आहे इथूनही त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. थोडक्यात काय तर जेव्हा अजित पवारांनी बंड केलेलं होतं तेव्हा त्यांनी शरद पवारांना साथ दिली होती आणि त्यामुळे युगेंद्र पवार हे चर्चेत आलेले होते. युगेंद्र पवारांचं आताही नाव समोर आहे, तर जर त्यांचं नाव सुचवलं गेलं तर ते अजित पवारांविरोधात दंड थोपटणार हे मात्र नक्की आहे, कारण की तशा प्रकारचं सूचक वक्तव्य स्वतः युगेंद्र पवार यांनी देखील केलेलं आहे. त्यांना तुम्ही अजित पवारांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का असा प्रश्न करण्यात आलेला होता. त्यावेळेला युगेंद्र पवार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर लोकांची इच्छा असेल तर मी याबाबत विचार करेन. म्हणजेच युगेंद्र पवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी विचार करतायत असं समोर येत आहे. थोडक्यात हे सगळे आता जे चर्चा रंगतायत त्यानुसार आपण या बातम्या देतोय. परंतु येत्या काळामध्ये बारामतीचा जो मतदारसंघ आहे तिथे कोणाला उमेदवारी मिळणार हे स्पष्ट होणारच आहे.
संपूर्ण राजकीय समीकरणं जी आहेत बारामती मतदारसंघामधली ती अजित पवारांच्या बंडानंतर बदललेली आहेत. त्यामुळे जनता कोणाला कौल देणार, मतदार राजा कोणाला निवडून आणणार आणि मतदार राजा बारामतीच्या विधानसभेमध्ये दादा कोणाला ठरवणार हा येणारा काळच ठरवणार आहे.